नमस्कार, अश्विनीच अन्नपूर्णा किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण मकर संक्रांती स्पेशल तिळगुळ लाडूची रेसिपी पाहणार आहोत. अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये आज हे लाडू बनवणार आहोत. लाडूंसाठीचा परफेक्ट पाक कसा तयार करायचा, लाडू बिघडू नये यासाठी बऱ्याचशा छोट्या मोठ्या टिप्स मी व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे. तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे व्हिडिओला अगोदरच एक लाईक नक्की करून द्या. चला तर मग वेळ न घालवता आजच्या आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. चॅनलवर जर नवीन असाल आणि चॅनल जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासोबतच दिलेले जे बाजूचे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा. सर्वात अगोदर लाडूंसाठीचं लागणारे साहित्य आपण पाहूया. तर या ठिकाणी अडीचशे ग्रॅम म्हणजे पाव किलो एवढे मी पांढरे तीळ घेतलेले आहे. अनपॉलिश पांढरे तीळ इथे मी घेतलेले आहे, तुम्ही पॉलिशवाले घेतले तरीही चालेल. तर हे पाव किलोच्या प्रमाणात घेतलेले आहे. त्यासाठी मी पाव किलो चिक्कीचा गूळ वापरणार आहे. साधा गूळ या ठिकाणी मी लाडूंसाठी वापरणार नाही, तर मी इथे चिक्कीचा गूळ वापरणार आहे. तुम्हालाही मी सजेस्ट करणार आहे की लाडूंसाठी शक्यतो चिक्कीचाच गूळ वापरावा, तेव्हाच आपले जे लाडू आहे मस्त असे कुरकुरीत होतात. गुळाचं आणि तिळाचं जे प्रमाण आहे आपल्याला हे सेम घ्यायचं आहे, समप्रमाणात आपल्याला दोन्हीही घ्यायचं आहे. त्यानंतर पाव वाटी शेंगदाणे आणि पाव वाटी किसलेलं खोबरं घेणार आहे. आता सर्वात अगोदर हे सर्व जिन्नस आपण आता छान असं भाजून घेऊया. तर आपल्याला त्यासाठी लागणार आहे एक जाड तळाची कढाई. शक्यतो तीळ आणि बाकीचे साहित्य भाजण्यासाठी जाड तळाची कढाई घ्यायची, म्हणजे आपला जो पदार्थ आहे हा छान असा खमंग भाजला जातो. लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला सर्व जिन्नस छान असे खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. आता शेंगदाणे भाजलेले आहे, काढून घेऊया आणि त्याच कढाईमध्ये आपण तीळसुद्धा भाजून घेऊया. लाडू बनवण्यासाठी शक्यतो अनपॉलिश तिळाचा वापर करावा, कारण ते खायलाही खूप छान लागतात आणि आपले लाडू दिसतानाही खूप छान दिसतात. त्यासाठी शक्यतो अनपॉलिश तिळाचा वापर आपल्याला लाडूंसाठी करायचा आहे. तीळ भाजत असताना गॅसची फ्लेम आपल्याला कुठेही वाढवायची नाही, नाहीतर तीळ जे आहे हे वरतून लगेचच त्यांचा रंग बदलेल आणि त्यांची चवही बिघडेल. त्यासाठी तीळ भाजत असताना आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवरती छान असे खमंग हलकासा रंग चेंज होईपर्यंत हे तीळ आपण भाजून घेणार आहोत. एक दोन ते अडीच मिनिटांमध्ये आपले जे तीळ आहे ते छान असे खमंग भाजले जातात. सतत आपल्याला हे परतवत राहायचे आहे, म्हणजे आपले तीळ देखील एकसारखे असे भाजले जातील. तीळ भाजत आले की त्यांचा हलकासा असा खमंग सुवास सुटतो आणि चटचट वाजू लागतात, तेव्हा समजायचं आपले जे तीळ आहे हे भाजले गेलेले आहे. तर आपले तीळ भाजलेले आहे हे सुद्धा काढून घेऊया आणि सेम कढाईमध्ये आपण आता जे खोबरं आहे हे हलकंसं भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे, कारण कढई खूप गरम आहे. कढाईमध्ये आपल्याला हे फक्त हलकंसं गरम करून घ्यायचं आहे, लालसर करायचं नाही, फक्त कुरकुरीत आपल्याला हे खोबरं करून घ्यायचं आहे. तर खोबरंही कुरकुरीत झालेलं आहे आणि हलकासा रंग चेंज झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता काढून घेऊया. जे तीळ आपण भाजून घेतलेले होते ते आता मी एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेत आहे आणि जे शेंगदाणे भाजून घेतले होते त्याचे सालं काढून घेतले आणि हलकेसे मी क्रश करून घेतलेले आहे, ते आता आपल्याला ह्या तिळामध्ये घालून घ्यायचं आहे आणि खोबरंसुद्धा टाकून घ्यायचं आहे. हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे जेव्हाही आपण पाक बनवू तेव्हा आपल्याला हे सर्व जिन्नस वेगळे वेगळे न टाकता एकदाच आपण सर्व जिन्नस टाकून घेऊया.
तर आता हे सर्व मिक्स झालेले आहे. आता पुढील कृतीला सुरुवात करूया. तर सेम आपल्याला इथे जाड तळाची कढाई घ्यायची आहे पाक बनवण्यासाठी. जाड तळाची कढाई घेतल्यामुळे आपला जो पाक आहे हा बिघडणारही नाही आणि तळाशी लागणारसुद्धा नाही. आता त्यातच आपल्याला एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. साजूक तूप टाकल्यामुळे आपल्या लाडूंना टेस्टही छान येते आणि मस्त अशी चकाकीसुद्धा लाडूंना येते. आता तूप आपलं वितळलं की लगेचच आपण मोजून घेतलेला अडीचशे ग्रॅम चिक्कीचा गूळ यामध्ये घालून घेऊया. जर तुम्हाला चिक्कीचा गूळ वापरायचा नसेल तर तुम्ही इथे आपला रेग्युलरवाला नॉर्मल जो गूळ असतो तो सुद्धा वापरू शकता, पण शक्यतो लाडूंसाठी चिक्कीचाच गूळ वापरावा, त्यामुळे आपले जे लाडू आहे हे अजिबात बिघडत नाही आणि मस्त असे कुरकुरीत होतात. आता हा गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे. वितळण्यापुरतं मी यामध्ये एक चमचा पाणी घालत आहे. पाणी टाकल्यामुळे आपले लाडू मस्त असे खुसखुशीत तयार होतात, जास्त कडक तयार होत नाही. तर त्यासाठी मी इथे एकच चमचा पाणी टाकत आहे. फक्त गूळ वितळण्यापुरतंच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. लाडू बनवत असताना सर्वात महत्त्वाची स्टेप म्हणजे पाक. पाक जर चुकला तर आपले लाडू बिघडतात. त्यासाठी पाक बनवताना आपल्याला खास विशेष काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे, त्यामुळे आपले जे लाडू आहे हे अजिबात बिघडणार नाही. पाक बनवत असताना गॅसची फ्लेम आपल्याला मंद करायची आहे. मंद गॅसवरतीच हा पाक आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. कुठेही गॅस वाढवायची नाही, नाहीतर आपल्या गुळाचा रंगही चेंज होईल आणि आपले लाडूसुद्धा काळपट होतील. त्यासाठी आपल्याला मंद गॅसवरती सतत आपल्याला मिक्स करत गूळ त्याचा असा मस्त असा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपला जो गूळ आहे हा पूर्णपणे वितळलेला आहे. लाडूंसाठीच आपल्याला थोडासा कडक पाक तयार करायचा आहे, तर त्यासाठी आपल्याला गूळ जो आहे हा अजून शिजवावा लागणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता गुळाला बुडबुडे यायला लागलेले आहे. तर आपण आता पाक जो आहे हा चेक करून पाहूया. त्यासाठी एका प्लेटमध्ये साधं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये पाकाचे एक दोन थेंब टाकून बघायचे. काही सेकंदासाठी आपल्याला ते थेंब तसेच पाण्यामध्ये ठेवायचे आहे आणि त्यानंतर थोडंसं हाताने जमा करून बघायचं. जर छान व्यवस्थित गोळी तयार झाली की समजायचं आपला पाक शिजलेला आहे. तर या ठिकाणी जेलीसारखा हा पाक तयार झालेला आहे, म्हणजे हा पाक अजून कच्चा आहे, अजून आपल्याला थोडंसं शिजवावं लागणार आहे. तर अजून आपण एक ते दोन मिनटं शिजवून घेऊया. तर पुन्हा एकदा चेक करून पाहूया. दोन ते तीन थेंब टाकून घेऊया. हाताला गोळी लागली, गोळी तयार झाली आणि जो पाक आहे हा पाण्यात टाकल्यानंतर आवाज यायला लागला की समजायचं आपला जो पाक आहे लाडूंसाठीचा हा तयार झालेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जी गोळी आहे ही तयार झालेली आहे, कडकसर गोळी. तर आता आपला पाक तयार झालेला आहे. आता यामध्ये जे साहित्य आपण मिक्स करून घेतलेलं होतं ते आपण आता ह्या गुळाच्या मिश्रणामध्ये टाकून घेऊया. या स्टेजला आपल्याला गॅस अगदी मंद ठेवायचा आहे. मंद गॅसवरतीच हे मिक्स करायचं आहे, नाहीतर जो गूळ आहे हा तळाशी लागेल. त्यासाठी गॅस आपल्याला मंद करायचा आहे आणि सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करायचा आहे. एखाद मिनटं आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्याच्या नंतर आपण याचे लाडू वळणार आहोत. ही प्रोसेस आपल्याला थोडीशी फास्ट करायची आहे, कारण मिश्रण थंड झालं की लाडू व्यवस्थित वळले जात नाही. तर एक ते दीड मिनटं आपल्याला हे जे मिश्रण आहे हे मंद गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. जसं जसं हे थंड होत जातं तसे तसे याचे लाडू व्यवस्थित वळले जात नाही. त्यासाठी तुम्हाला एक खास ट्रिक सांगणार आहे. मिश्रण जे आहे हे अजिबात थंड होणार नाही. अगदी शेवटचा लाडू वळेपर्यंत जे मिश्रण आहे हे जसंची तसंच राहील. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एका मोठ्या भांड्यामध्ये दोन तांबे आपल्याला गरम पाणी घ्यायचं आहे आणि जी मिश्रणाची कढाई आहे ती आपल्याला ह्या पाण्यावरती ठेवायची आहे. म्हणजे जे मिश्रण आहे हे अजिबात थंड होणार नाही. अगदी शेवटचा लाडू तुम्ही जरी वळाल तरी जे मिश्रण आहे हे अगदी जसंची तसंच राहील. आता जे मिश्रण आपण मिक्स करून घेतलेलं होतं आता ह्या भांड्यावर ठेवून घेऊया आणि एका ताटामध्ये आपल्याला लाडूंसाठी जे मिश्रण आहे हे चमच्याने काढून घेऊया. म्हणजे हलकंसं मिश्रण थोडंसं थंड पण होईल आणि आपले जे लाडू आहे हे सुद्धा पटापट वळले जातील. तर मी आता थोडेसे लाडूंचे जे मिश्रण आहे या ताटावरती काढून घेणार आहे आणि जे ताट आहे ते आपल्याला पुन्हा एकदा त्या कढईवरती ठेवायचं आहे. म्हणजे मिश्रणसुद्धा थंड होणार नाही. लाडू बनवायला तर अजिबात वेळ लागणार नाही. अगदी पाच मिनिटात तुम्ही हे अर्धा किलो लाडू आरामात बनवू शकता. आता अशा पद्धतीने मी लाडूंसाठी जे मिश्रण आहे हे ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि तेच ताट आपल्याला कढईवरती झाकण ठेवायचं आहे. हलकासा पाण्याचा हात लावायचा आणि हे लाडू पटापट वळून घ्यायचे, म्हणजे हाताला चटकेसुद्धा बसणार नाही. तर या पद्धतीमध्ये आपल्याला हे लाडू वळायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी इझिली हे लाडू वळले जात आहे, कुठेही जास्त मेहनत नाही आणि मिश्रण थंड झालं त्यामुळे आपल्या हातालासुद्धा चटके बसत नाही. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा गोल गरगरीत आपला तिळाचा लाडू या ठिकाणी तयार झालेला आहे. मस्त अशी सोपी ट्रिक मी तुम्हाला सांगितली आहे, नक्की वापरून पहा आणि तुमचा अनुभव नक्की मला कमेंटद्वारे शेअर करा. चला तर मग आता पटापट आता हे सर्व लाडू आपण आता वळून घेऊया. अगदी काही मिनिटातच हे लाडू आपले वळून तयार होणार आहे. प्रत्येक लाडू वळत असताना हाताला थोडंसं पाणी लावा, म्हणजे जे मिश्रण आहे ते सुद्धा हाताला चिकटणार नाही. तर दुसराही लाडू आपला या ठिकाणी तयार झालेला आहे. कुठेही जास्त मेहनत लागत नाही. मिश्रण थंड झालं असल्यामुळे हे लाडूसुद्धा पटापट वळले जातात आणि जे मिश्रण आहे त्याच्याखाली आपण गरम पाणी ठेवलेलं आहे ते शेवटपर्यंत अगदी जसंची तसं राहतं, म्हणजे शेवटचा लाडू वळेपर्यंत जे मिश्रण आहे अजिबात कडक होत नाही. तर आता सर्व लाडू मी अशाच पद्धतीने वळून घेणार आहे. तर हे पहा, अगदी शेवटचा लाडूसुद्धा अगदी आरामात वळला जात आहे. कुठेही आपल्याला मिश्रण गरम करायची सुद्धा आवश्यकता लागलेली नाही. तर आपला शेवटचा लाडूसुद्धा अगदी मस्त असा गोल गरगरीत तयार झालेला आहे.
तर सर्व लाडू या ठिकाणी माझे बनवून तयार झालेले आहे. अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये आपण हे लाडू बनवलेले आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचे असेल, एक किलोच्या प्रमाणात जर तुम्ही बनवणार असाल तर सांगितलेलं जे प्रमाण आहे तेच तुम्ही दुप्पट घ्यायचं आहे आणि एक किलोचे लाडू तुम्ही सुद्धा बनवू शकता. फक्त आपल्याला लाडू बनवण्यासाठी साधा गूळ न वापरता चिक्कीचा गूळ वापरायचा आहे, त्यामुळे आपले जे लाडू आहे हे मस्त असे तयार होतात. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मस्त असं लाडूंना बाइंडिंग आलेले आहे. गोल गरगरीत आपले लाडू या ठिकाणी तयार झालेले आहे आणि रंगही अगदी छान आलेला आहे. कुठलाही पदार्थ जर आपल्याला बनवायचा असेल आणि तो जर प्रमाणबद्ध असेल तर तो कधीच बिघडणार नाही. तर या ठिकाणी आपले लाडूसुद्धा आपले मस्त असे तयार झालेले आहे. जे लाडूचं सांगितलेलं प्रमाण आहे तेच वापरून तुम्ही हे लाडू बनवा, अजिबात बिघडणार नाही. मस्त असे परफेक्ट तुमचे देखील लाडू तयार होतील. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही माझी रेसिपी ते मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल आणि चॅनल जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे दिलेले बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझ्या नवीन रेसिपीज येतील त्या तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.